देवतारी त्याला कोण मारी अशी म्हण अनेकांनी ऐकली आहे, पण या म्हणीचा अनुभव सोलापुरातील एका महिलेने घेतलाय. एका मनोरुग्ण महिलेच्या अंगावरून रेल्वे मालगाडी गेली. मालगाडी अंगावरून गेली तरी सुद्धा महिला त्या ठिकाणी जिवंत बाहेर आली. मंगेश शिंदे या स्वच्छता कर्मचाऱ्याने प्रसंगावधान साधत महिलेला खाली झोपण्याचा इशारा केला होता. ही महिला सोलापुरातील रेल्वे स्टेशनवरील फलाटवर थांबलेल्या रेल्वेच्या खाली होती. त्या ठिकाणी थांबलेली रेल्वे अचानक सुरू झाली, पण सुदैवानं ती महिला वाचली. त्यामुळे देवतारी त्याला कोण मारे या म्हणीचा या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी अनुभव सोलापूरमध्ये पाहायला मिळाला. सोलापूर रेल्वे स्थानकावरील ही घटना आहे. धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. मालगाडी अंगावरून गेली तरी सुद्धा महिला त्या ठिकाणी जिवंत बाहेर आल्याचा आश्चर्यकारक प्रकार सोलापूर रेल्वे स्थानकात घडला. सोलापूर रेल्वे स्थानकावरील ही घटना आहे. आश्चर्यकारक अशी घटना घडलेली आहे. मालगाडी अंगावरून गेली मात्र तरी सुद्धा त्या ठिकाणी महिला जिवंत बाहेर आलेली आहे. सफाई कर्मचाऱ्याच्या सल्ल्यामुळे जीव वाचलेला आहे. त्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना सूचना दिल्या होत्या. मात्र सोलापूर रेल्वे स्थानकावरील आश्चर्यकारक घटना आता समोर आलेली आहे. यामध्ये पूर्ण मालगाडी ही महिलेच्या अंगावरून गेली मात्र तरी सुद्धा ती महिला जिवंत बाहेर आली. सफाई कर्मचाऱ्याच्या त्या महत्त्वाच्या सूचनेमुळे, त्या सल्ल्यामुळे त्या महिलेचा जीव वाचला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत जोडलेत. अनिकेत, आश्चर्यकारक घटना घडली सोलापूर रेल्वे स्थानकावर, या घटनेबाबतची काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच करण, आपण जर बघितलं गेलं तर काळ आला होता पण वेळ आली नव्हती असंच म्हणावं लागेल. खरं तर त्या महिलेच्या अंगावरून जी मालगाडी आहे रेल्वेची ती गेली तरी ती महिला जी आहे ती सुरक्षित राहिल्याचं चित्र आपल्याला दिसते. खरं तर यामध्ये सफाई कामगार महेश शिंदे यांनी महत्वाची भूमिका जी आहे ती बजावल्याचं चित्र दिसते. त्यांनी जोरानं त्या महिलेला ज्यावेळेस रेल्वे गाडी जात होती त्यावेळेस खाली पूर्णपणे वाका असं मोठ्या आवाजात जे आहे ते म्हटल्यावर त्या महिलेनं वाकलं आणि त्यानंतर रेल्वे गाडी ज्यावेळेस तिच्या अंगावरून जात होती तरी देखील ती मालगाडी जरी जात होती तरी देखील ती महिला जी आहे ती सुखरूप झाल्याचं चित्र दिसते. खरं तर फलाट क्रमांक 3 वरून मालगाडी थांबली असताना गाडीखाली मनोरुग्ण महिला जी आहे ती त्या ठिकाणी गेली होती माल वेचण्यासाठी आणि त्या दरम्यान ही आश्चर्यचकित घटना जी आहे ती सोलापूर रेल्वे स्थानकावर घडल्याचं चित्र दिसते. खरं तर हा व्हिडिओ जो आहे तो सध्या सोशल माध्यमावर जे आहे ते मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याचं चित्र दिसते आणि त्यानंतर जे सफाई कामगार महेश शिंदे आहेत त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होतानाचं चित्र दिसते. करण.
नक्कीच अनिकेत, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.